नायगाव पूर्वमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. बाराव्या मजल्यावरून पडून चार वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, नवकार फेस ही चौदा मजल्याची सोसायटी आहे. या सोसायटीमधील एक बिल्डिंगच्या बारा मजल्यावरून पडून चार वर्षीय मुलीचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी रात्री आठ वाजता घडली. अनामिका प्रजापती असं मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे. ही चिमुकली नवकार सोसायटीच्या बी दोन आपल्या आईवडिलांसोबत राहते. नेहमीप्रमाणे ती चिमुकली घराच्या समोरील गॅलरीत खेळत होती. गॅलरीत चप्पलचा स्टँड ठेवला होता. त्यावर चढून ही मुलगी खेळत होती. खेळता खेळता तिचा तोल गेला आणि बाराव्या मजल्यावरून ती खाली पडली. त्यानंतर एकच खळबळ उडाली. गंभीर जखमी झालेल्या चिमुकलीला तात्काळ वसईतील महानगरपालिकेच्या सर डी एम पेटिट रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी चिमुकलीला मृत घोषित केले. नायगावातील नवकार सोसायटीमध्ये चौदाव्या मजल्याचे टावर असतानाही त्या टावरच्या गॅलरीला सुरक्षात्मक ग्रिल नसल्याने ही दुर्घटना घडली असल्याचे स्थानिकांनी सांगितले. मुलीच्या मृत्यूमुळे तिच्या कुटुंबीयांना मोठा धक्का बसला आहे.